आभाळाची नित नवलाई मातीमध्ये उगवून येते. जगण्यामधले नाते अवखळ श्वासासंगे तरंग होते. अंगणातली ऊन सावली पसरत जाते आयुष्यावर नव्या कोवळ्या पानांसाठी झाडामध्ये हिरवी थरथरे दारावरती दिवस उभा अंधाराचा उपसून गाळ सावरताना कधी ढळताना पदरामध्ये आलं आभाळ, पदरामध्ये आलं आभाळ.
सुनबाई, ए सुनबाई, चालू देत. आता हे काय आणलंस?
तिला अस्वस्थ वाटतंय ना म्हणून औषध आहे.
काही नकोय ग मला.
अगं असं म्हणून कसं चालेल सुनबाई? गोळी घे, बरं वाटेल. आणि लाला गेलाय ना बघायला?
नाना, सारंग कुठे गेला असेल हो?
छान. आता हे सगळे प्रश्न तू आईच्या समोर विचार.
तिचं तरी काय चुकलंय नाना? मगापासून मनातल्या मनात हाच प्रश्न घोकते मी.
सुनबाई, तू नामस्मरण कर. नामस्मरणाने चित्त शांत होतं.
आता सारंगला पाहिल्याशिवाय माझं चित्त शांत होणार नाही.
हा तुझा हट्ट झाला.
नाना, तसं समजा हवं तर. नाना, दातार काकांना फोन करू का?
अगं त्यांना फोन करून तू काय सांगणार आहेस?
नाना, आई, ते सगळं नंतर, आधी तू गोळी घे बघू. अगं प्रज्ञा फोन करेल इतक्यात, तिला काय सांगू मी?
काही नकोय मला. नाहीतरी तुझी आई हट्टी आहेस ना.
सारंगला पाहिल्याशिवाय आता मी कशालाही शिवणार नाही.
नाना, नाना,
काय ग,
नाना, आता तुम्हाला काय झालंय?
कुठे काय झालं? आहे की उभा निगरगट्टासारखा.
नाना, तुम्हाला काही माहिती आहे का सारंग कुठे गेला असेल?
तो कुठे गेला असेल माहीत नाही, पण का गेला याची साधारण कल्पना आहे मला.
म्हणजे?
पोरी, आपल्या बापाची अडचण आपण दूर करू शकत नाही हे त्यानं फार मनाला लावून घेतलंय.
नाना,
रेखा, सारंग परत येईल ना ग?
आई, हा काय प्रश्न झाला विचारायचा? कसा नाही येणार तो? अगं तुझ्या कुशीत शिरल्याशिवाय त्याला तरी निवांत वाटेल का? सांग मला. तू आधी गोळी घे पाहू. रंगा खरंच वेडा आहे. अगं जिथे त्याला निवांत वाटतं, शांत वाटतं, असं स्थान सोडून देवास ठाऊक कुठे भटकत बसला असेल.
खूप हळवा आहे ग तो. बाबांची तडफड त्याला बघवत नाहीये, सहन होत नाहीये. रेखा, ह्यांना गोडाऊनची जागा नाही मिळाली तर काय करतील ग हे? सगळं सामान, सगळा माल तसाच उघड्यावर पडेल ग.
आई, अगं किती विचार करतेस? एका वेळी एकाच गोष्टीचा विचार कर. आपल्या कपॅसिटी बाहेर नको जाऊस.
रेखा, अगं एका स्त्रीची ताण सहन करण्याच्या कपॅसिटीची कल्पना नाहीये तुला. पत्नी, बहीण, भावजय, मैत्रीण सगळी नाती धरली ना तरी तिच्यातली आईच उजवी ठरते नेहमी. आणि आई होण्यासाठी काही पोटी मूल जन्माला यायला हवं असं काही नाहीये. अगं कधी कधी आपल्याला आपल्या जोडीदाराचीच आई व्हावं लागतं. आता तुझ्या बाबांच्या बाबतीत मी तशीच उभी आहे. त्यामुळे सारंग काय किंवा तुझे बाबा काय, दोघांची वेगवेगळी काळजी मी करतच नाहीये.
तुला कळतंय ना मी काय म्हणते ते?
आई, आई तू खरंच खूप ग्रेट आहेस. एका परिपूर्ण स्त्रीची व्याख्याच तू माझ्यासमोर मांडलीस.
रेखा, माझं डोकं जड होतंय ग, चक्कर येते असं वाटतंय मला.
अगं तो गोळीचा परिणाम आहे.
गोळीचा परिणाम?
हो, गोळी घेतली ना की जरा तुला डोकं जड वाटेल, झोप येईल, पेंग येईल, म्हणून तू आता पटकन झोपायचंस. मनाला मेंदूला छान आराम मिळेल. रंगा आला की उठवते मी तुला हवं तर. मग तर झालं. झोप बघू आता.
कुठे असेल माझा सारंग? कसा असेल? परमेश्वरा, त्याला लवकर घरी पाठव रे बाबा.
पदरामध्ये आलं आभाळ.
अगं सीमा,
मामी?
अगं रंगाचा काही पत्ता लागला का ग?
नाही.
कुठे गेलाय पोरगा कोणास ठाऊक.
अगं लाला गेलाय बघायला.
अगं हो, त्यानेच मला सांगितलं.
तो तुला कुठे भेटला?
अगं पोलीस स्टेशनवर.
पोलीस स्टेशनवर?
हो, यांना बोलवलं होतं ना आज, आणि हे नाही गेले तर मग पोलीस दाराशी येतात ग.
अगं पण लाला पोलीस स्टेशनवर काय करत होता?
अगं पोलिसांना तो रंगाचीच खबर द्यायला गेला होता.
वेडा आहे का तो? एवढ्यात पोलीस स्टेशनला कशाला जायचं? थोडा वेळ वाट बघितली असती ना. तसा सारंग शहाणा आहे, उगीच भावनेच्या आहारी तो चुकीचं नाही वागणार.
अरे वा, एवढं कळतं तर तुला. मग जरा आईजवळ जाऊन बसायचं होतं ना, तेवढंच तिला बरं वाटलं असतं. मामी, तू कधी आलीस?
अगं ही काय आत्ताच आले मी.
सारंगला भेटायला आलीस ना?
हो ग, कळालं आणि इकडेच धावले बघ. बरं मला सांग, ताई कुठे आहेत?
तिला औषध दिलंय, झोपली आहे ती, उठेल एवढ्यात. तू जरा थांब, मी तुळशीजवळ देवा ठेवून येते.
आज दिवा तू लावतेस?
रोज आई लावते ना, मग आज मी.
तू माझ्याकडे अशी का बघतेस?
अशी म्हणजे कशी?
आत्ता बघत होती तशी.
अगं मी काही वेगळं पाहिलं का? अगं नाही, सहजच.
मला धोका जाणवतोय.
धोका कसला?
आता रेखा परत आली की तू मला लेक्चर देशील.
अगं नाही ग बाई, लेक्चर कशाबद्दल?
जाऊ दे,
काय झालं, असं का बोलतेस?
ते जर मी तुला सांगितलं ना तर तुला आयता विषय मिळेल लेक्चर द्यायला.
सीमा, इकडे बघ बरं जरा आणि मला सांग काय झालंय नेमकं, बोल ना. सीमा, अगं अगं काय झालंय सीमा?
सीमा, ए तू रडतीयस का? काय झालं सीमा?
अगं बघ ना.
अगं हे असं असतं हिचं, एकदा रडायला लागली ना की खरंच काही कळत नाही काय करतेय, का रडतीये. सीमा, अगं काय झालं सांग ना,
एक्सक्यूज मी, मी जाते.
कुठे चाललीयस? थांब इथे, मला माहितीये तू का रडतीयस ते.
का रडते?
सांगितलं तर मान्य करशील?
रेखा, अगं जरा सांग ना, का रडते ही?
अगं हिला वाटतं आई हिच्याशी नीट बोलत नाही ना. अगं आत्ता जाऊन आईच्या गळ्यात पडलीस ना तर लगेच बोलायला लागेल आई.
सीमा, अगं सीमा,
हे असं असतं. बरं मामी, तू चहा घेशील?
अगं नाही, मी आधी ताईंना भेटते.
मुद्दाम असं उठवू नकोस ग, तिला औषध दिलंय ना, झोपमोड झाली तर उगाच डोकं दुखेल परत तिचं.
मी असं करू, मी मी घरी जाऊन येऊ का?
कशाला, तुला घाई आहे का?
अगं घाई अशी नाही पण.
मग थांब ना जरा, उगाच घरी जाऊन एकटी रडत बसशील, त्यापेक्षा थांब, सारंग आला ना की मग जेवून जा. मामी तू जरा थांब, मी सीमाला बघून येते. हां.
काहीतरी सांगून जायचं. अरे फोन आहेत ना जगामध्ये, फोन फोन नाही का करता येत आहे? अरे कशाला शाळा कॉलेजमध्ये शिकायचं, हे असं बेपत्ता व्हायचं असेल तर. कुठं कुठं काही मला कळत नाही. सारंगला कुठं शोधायचं? पोलिसात जाऊया का?
पोलिसात मी काल जाऊन आलोय.
त्यांनी सांगितलंय चोवीस तास तरी वाट बघा.
अरे काय वाट बघा, कोणाची वाट बघायची आहे? अरे आम्हाला आमच्या मुलाची वाट बघायची आहे. लाला तुझी पण कमाल आहे. अरे असं काहीतरी होईल याची कल्पना होती ना रे तुला? आम्हाला येऊन सांगायचं की नाहीस?
बाबा तुम्ही मलाच दोष देताय.
नाही रे, तुला मला दोष द्यायचा नाहीये, पण मला आता कळत नाही मी काय करू, याला कुठे शोधू, घरी कसा जाऊ, घरी गेल्यानंतर जयश्रीच्या प्रश्नांना काय उत्तर देऊ, मला माझं डोकं चालत नाही रे.
हां बाबा, आपल्या गोडाऊनचं काय झालं?
अरे आत्ता गोडाऊनचं काय झालं हा प्रश्नच गैर लागू आहे, त्या प्रश्नाला काही अर्थच नाहीये. गोडाऊनचं काय झालं?
नाही तरी पण काय झालं सांगा ना, काय करायचं आता गोडाऊनचं?
अरे काय आता होणार, जुनं गोडाऊन कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला सोडावं लागणार आहे. मला वाटलं चौदा टेम्पोमध्ये माल मावेल,
हां मग
अरे सोळा सोळा टेम्पो सोळा टेम्पो मध्ये माल भरला तरी माल शिल्लक आहे.
बाबा आपण एक काम करूया, तुम्ही गोडाऊनचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा, मी रंगाचं काय ते बघतो.
अरे सोळा काय, मी तिथं गोडाऊन पाशी एकशे सोळा टेम्पो उभे करेन. ते आत्ता महत्वाचं नाहीये, सारंग कुठे आहे ते आत्ता जास्त महत्वाचं आहे.
बाबा असं करून कसं चालेल? शो मस्ट गो ऑन म्हणतात ना, तसंच आहे. तुम्ही गोडाऊनचं बघा, रंगाला शोधायचं काम मी करतो.
ए लाला, ए सोनाली, सोनालीला जाऊन विचारूया.
सोनालीशी माझं काल बोलणं झालंय, ती आपल्याच घरी आहे.
आता हॉस्पिटल, चल चल हॉस्पिटलमध्ये जाऊ, चल.
हॉस्पिटल वगैरे काय नाही, आपण आता सरळ घरी जायचंय बाबा. तुमच्या डोक्यात आता नाही नाही ते विचार यायला सुरुवात झाली. चला उठा तुम्ही, आपण सरळ घरी जाऊया. नाही मी तुमचं काही ऐकणार नाही, तुम्ही उठा. चला बाबा चला. लाला सारंगचं काय ते बघेल, चला तुम्ही.
सीमा लवकर चल, आधीच उशीर झालाय.
आपण काय टाइमपास करत नव्हतो.
टाइमपास नाही ग, पण सारंग घरी आला असेल तर?
तुला काय वाटलं आपण मंदिरात अभिषेक केला आणि लगेच सारंग घरी आला असेल?
का असं होऊ नाही शकत?
रेखा, कुठल्या जमान्यात राहतेस?
हे बघ, जमान्याची गोष्ट नाहीये, पण श्रद्धा ही अशी गोष्ट असते जी.
प्लीज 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 मला आता लेक्चर नको देऊस.
मला खरंच कमाल वाटते तुझी.
कसली?
अगं मंदिरात यायला तरी कशी तयार झालीस तू?
<laughs> अगं लेक्चर ऐकायला नको म्हणून, म्हणजे सारंग सुखरूप असावा, तो लवकरात लवकर घरी यावा असं मला अगदी मनापासून वाटतं. पण त्याच्यासाठी हे उपाय मला नाही पटत. हं,
म्हणजे आईचं समाधान व्हावं म्हणून तू नाही आलीस.
पर्यायाने तिच्याचसाठी.
मग तिच्याचसाठी प्रार्थना कर, देवाला म्हणावं सारंगला लवकर सुखरूप घरी पाठव.
रेखा, तू अगदी आईच्या तालमीत वाढलीयस.
सीमा, मला ना घरी जावंसं वाटत नाहीये,
का ग?
तेच कळत नाहीये.
तू मला लेक्चर दिलंस पण तुझी श्रद्धा डगमगते.
म्हणजे?
तुला असंच वाटतंय ना, घरी गेल्यावर काय ऐकावं लागेल, काय बघावं लागेल. चल आता.
पदरामध्ये आलं आभाळ.
ताई तुम्ही चहा घ्या बरं आधी.
तुला आधीच सांगितलंय ना मला काहीही नको म्हणून.
अहो काही नको कसं, तुम्ही काही घेतलं नाहीत ना मग नानाही काही घेणार नाहीत.
मला सुद्धा काहीही नकोय.
हे पहा, कमालच करताय नाना तुम्ही.
अगं आता त्यात कमाल कसली?
तुम्हा दोघांचा दातार काकांवर विश्वास आहे ना?
हो मग आहेच की.
आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे मुली गेल्या शंकराच्या मंदिरात अभिषेक करायला, आणि त्यांनी सारंगबद्दल काय सांगितलंय, काहीही काळजी करायची गरज नाही. मग तुम्ही दोघं का काळजी करत बसलाय?
तुला नाही काळजी वाटत?
तुमच्या एवढी नाही, खरं सांगते ताई. अहो तुम्ही जेवढी काळजी करताय ना तेवढं दुसरं कोणीही करणार नाही, कारण तुमच्या एवढं प्रेम दुसरं कुणी करूच शकत नाही.
माझी समजूत काढतेस?
नको काढायला, खरं तर हे काम नानांचंच.
पण मला सारंगने फोन बंद का ठेवलाय तेच कळत नाहीये. याचा अर्थ त्याला आपल्याशी संपर्कच ठेवायचा नाही असाच होतो ना?
नाही हो नाना. अहो तो फोन तरी काय, एक साधं यंत्र, कधीतरी बिघडायचं, कधीतरी बंद पडायचं.
पण मग त्याने सरळ परत घरी यायला हवं होतं.
येईल हो घरी, जाईल कुठे तो. संध्या, तू स्वयंपाकाचं बघ.
हो मी बघते स्वयंपाकाचं, तुम्ही चहा घ्या आधी. नाना चहा घ्या.
नाना,
अरे विजू, काय अवस्था करून घेतलीस तुझी. बस बस,
अहो अहो काय झालं? असे गळल्यासारखे का दिसतंय? लाला काय झालं यांना?
नाही, तसं काही झालेलं नाहीये. तुम्ही यांना पटकन साखर पाणी द्या.
संध्या, अगं साखर पाणी आण ग.
काय झालं ताई?
सावकाश. आता आपण सगळेजण थोडं सुनबाईचं ऐकूया. म्हणजे तू शांत हो. अरे सारंग शहाणा मुलगा आहे. नाही म्हणजे गोडाऊनच्या बाबतीत त्याने जो प्रयत्न केला त्यात त्याला यश आलं नाही किंवा आलं नसेल, पण म्हणून तो काही वेडंवाकडं पाऊल उचलणार नाही.
मुली कुठे आहेत?
शंकराला अभिषेक करायला गेले.
दातार काकांनीच सांगितलं होतं,
काय सांगितलं होतं?
काळजी करायचं कारण नाही असं म्हणाले.
खरं ना?
अरे ती कशाला खोटं बोलेल?
माझी समजूत पटावी म्हणून. पण मी आता स्पष्ट सांगतो, जोपर्यंत मी माझ्या डोळ्यांनी सारंगला पाहणार नाही तोपर्यंत काही केल्या माझी समजूत पटणार नाही.
हे बघ, हा हट्टीपणा झाला. आणि आपणच जर धीर सोडला तर या बायकाने कुणाकडे बघायचं?
अहो नाना, इथं स्त्री पुरुष असा काही भेदभाव नाहीये. काळजीचा वणवा सगळ्यांना सारखाच जाळतो. परिस्थितीच अशी येते की जळण्यावाचून दुसरा काहीही पर्याय नसतो. हा वणवा आत्ता पेटलाय.
म्हणूनच आपण शांत राहायला हवं. अहो मुली गेल्यात ना शंकराला अभिषेक करायला, तो निळकंठ सगळं काही चांगलं करेल.
मी जरा जाऊन येतो.
नीळकंठ असं होईल ना खरंच? हॅलो, हो बोलतोय. काय?